नमस्कार, मी राकेश रामदास निकम, संपादक साप्ताहिक रामलीला, चाळीसगाव. आज रामलीला स्टुडिओमध्ये घोडेगाव खराडी ग्रामपंचायत येथील ग्रामपंचायत सदस्य अजित महाले हे आले असून त्यांच्यासोबत तेथीलच नागरिक आबा जाने हे देखील आलेले आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून घोडेगाव खराडी ग्रामपंचायत अंतर्गत पंधरा वित्त आयोगाअंतर्गत भरपूर कामे चालू आहेत. त्या कामांमध्ये अनेक त्रुटी, वाढीव बिले काढणे, काम न करता पैसे काढणे, बिलं अदा करताना बिलं दाबून ठेवणे, काहीतरी आमिषापोटी बिलं अदा न करणे, तसेच अर्धवट कामं करणे यासारख्या अनेक समस्या उद्भवल्याने त्यांनी वेळोवेळी गटविकास अधिकारी तसेच वरिष्ठ कार्यालयांकडे लेखी स्वरूपात अर्ज केलेले आहेत. परंतु आज पावेतो गटविकास अधिकारी पंचायत समिती येथील संबंधित विस्तार अधिकारी हे घोडेगाव ग्रामपंचायतीला प्रत्यक्ष भेट देऊन कुठलीही चौकशी केली नाही. त्यामुळे ते हताश झाले आणि त्यांनी आता आमरण उपोषण अर्ज जिल्हा परिषद जळगाव यांच्याकडे दिलेला आहे आणि त्यामध्ये आतापर्यंत जेवढेही कामांमध्ये अनियमितता किंवा घोटाळे असतील त्याबाबत मुद्देसूद मांडणी अर्जात करून तो अर्ज त्यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद जळगाव यांना हातोहात देऊन त्यांनी ओसी घेतलेली आहे आणि त्यात अर्जाच्या शेवटी अर्जाच्या शेवटी त्यांनी आमरण उपोषण करण्याचा इशारा दिलेला आहे.
रेकॉर्डिंग चालू झाला.
असं साईडला. नमस्कार महाले साहेब.
नमस्कार.
तर आपण खराडी येथील रहिवासी तसेच ग्रामपंचायत सदस्य आहेत, तर काय काय समस्या निर्माण झालेल्या आहेत, कुठल्या कुठल्या कामांमध्ये अनियमितता किंवा त्याबद्दल आपण सविस्तर सांगा.
सर, मी ग्रामपंचायत सदस्य, ग्रुप ग्रामपंचायत आमची घोडेगाव खराडी. साहेब, आमच्या खराडी या गावाला रस्त्यांचे जे दिवे आहेत, पददिवे, ते लावण्यासाठी यांनी त्याच्यात भ्रष्टाचार केला आहे फार मोठा. त्यात जवळजवळ त्यांनी न जवळजवळ नव्याण्णव हजाराचं बिल काढले साहेब. सातच लाईट आहेत, तर त्यांनी एकही लाईट बसवली नाही पोलवरती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला मागच्या वेळेसही सांगितलं तुम्ही की अंगणवाडीसाठी जे साहित्य खरेदी केलं त्यांनी दोन लाखाचं, त्यात त्यांनी फार मोठा भ्रष्टाचार केला आहे. त्यांनी गा शाळे अंगणवाडीसाठी एक पातेलं पातेलं तर गॅसची हंडी वगैरे हे ते चमचे वाटे हे किरकोळ गोष्टी द्या, याच्या याच्यासाठी यांनी हे जे बिलं काढले ते जवळजवळ दोन दोन लाखाचे बिलं काढलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जिल्हा परिषद शाळा आहे आपली खराडीची, पाच वर्षामध्ये आमच्या कार्यकाळात यांनी एकदाही झेडपी शाळेला जे ज्या वस्तू असतात शाळे शालेय वस्तू, काही खेळणे खेळण्याचे साहित्य वगैरे, काही जास्त कपाट खुर्च्या हे सुद्धा ते घेण्यासाठी ना पैसे मागतात. सरपंच म्हणतो मला दहा हजार रुपये तुम्ही कॅश द्या, मी तेव्हा ते बिलं तुमचे पास करतो. आता याला दहा हजार रुपये आम्ही कुठून द्यायचे? आणि याबाबत साहेब आम्ही तक्रार पण केली होती बी डी ओ साहेबांकडे वीस तारखेला, वीस एक दोन हजार पंचवीसला बी डी ओ साहेबांकडे तक्रार दिली होती आम्ही. तर त्यात त्यांनी सांगितलं बी डी ओ साहेबांनी सांगितलं विस्तार अधिकाऱ्यांना की बा तुम्ही याची चौकशी लावा म्हणे. तर विस्तार अधिकारी अजून काही त्यांनी ती चौकशी केली नाही काही नाही. तर मग याच्यात काही मग यांची दोघांचं मला म्हणून असं संशय वाटतो की यांचं काहीतरी अर्थपूर्ण संबंध आहेत विस्तार अधिकारी साहेबांचे.
बरोबर, बराच कालावधी गेला, ते चौकशीला आले नाही.
नाही आले साहेब ते.
आता आबा जाने त्यांच्या जी तक्रार दिलेली आहे सी ओ जळगाव जिल्हा परिषद, त्यात काय मुद्दे मांडलेले आहेत आणि त्यांनी उपोषणाचा देखील इशारा दिलेला आहे, त्यात काय मुद्दे आहेत ते आपण स्पष्ट करा.
नमस्कार, मी एक ग्रामपंचायत सदस्य घोडेगाव आई आहे, परंतु पूर्ण मीच बघतो. सरपंचांना आम्ही वारंवार सांगून सुद्धा आमचं कुठलीही समस्या त्यांनी जाणून बुजून कुठंच समस्या करून ऐकत नाही. तर आम्ही त्यांना वारंवार सांगत असतो आमच्या वार्डाचं काहीतरी कामं करा बाबा तुम्ही, परंतु दुर्लक्ष करतायत. आमच्या खराडी गावाचं असेल, चार नंबर वार्ड असेल, घोडेगावमध्ये पाईपलाईन टाकली मागे त्यांनी, जवळजवळ त्यांनी दीडशे पाईपाची एम डी केलेली होती, परंतु तिथे दीडशे पंप नाहीच आहे. पवार मॅडम यांना आम्ही सांगितलं की याची तुम्ही चौकशी करा. त्यानंतर आम्ही त्यांना किर्दची मागणी केली. बी डी ओ साहेबांना अर्ज दिला आहे आपण दोन एक दोन हजार पंचवीस रोजी. बी डी ओ साहेबांची आमच्याकडे ओसी आहे. ओसीनंतर त्यानंतर परत आम्ही दुसरा पण अर्ज दिलेला आहे. बरेचसे असे त्यांना म्हणजे सांगून सांगून आम्ही वैतागून गेलो आता फार.
जलजीवन मिशनचं काम आहे का ते?
नाही, पंधरा वित्तामधूनच करता येते.
पाणी पुरवठा, गाव अंतर्गत पाणी पुरवठा.
हो हो, गाव अंतर पाणी पुरवठा.
सिंचन विभागातले को कोण अधिकारी नियुक्त आहे तिथं, अभियांत्रिकी अधिकारी?
आता ते बदली झाली, आता नवीन आले कोणीतरी.
नाही नाही, तुमच्या गावाला कोण आहेत तिथं?
इंजिनियर.
ते पवार मॅडम पवार मॅडमने एस्टिमेट केलेलं होतं, इंजि एम बी बनवलेली होती, दीडशे पाईपाची एम बी केलेली होती, परंतु तिथं दीडशे पाईप नाहीच आहे ऑलरेडी.
हां. एम बी बनवलं.
त्यांना आम्ही बोलवलं की तुम्ही चौकशी करा बुवा, आणि जे माझ्या गल्लीमध्ये पाईपलाईन होती ती त्यांनी पूर्ण केली नाही, सोडून दिलेली आहे. करतो करतो असं सांगितलं, केलीच नाही. त्यानंतर गावामध्ये पण असे काम आहे जे उत्कृष्ट झाले, म्हणजे पायदाशी कामं नाही, सगळे बोगस काम चालू आहे त्यांचे. नुसते बिलं काढणे बस, आम्हाला विश्वासात न घेता आम्हाला उगाउडीचे उत्तर देणे. त्याचनंतर आता सव्वीस जानेवारी झाली, सव्वीस जानेवारी त्यांनी ग्रामसभा घेतली पाहिजे होती, त्यांनी ग्रामसभा पण घेतली नाही. गावोगावी ग्रामसभा झालेली आहे, आपल्या गावात ग्रामसभा नाही. याची पण शासनाने त्यांची बघावं, ते काय विषय ते बघावं, चौकशी करावी.
चौ चौकशी करावी.
सरपंचाला फोन लावा बंद असतो, उडवाउडवीचे उत्तर देतो. आमचं जिल्हा परिषद शाळेचं जे साहित्य होतं आम्ही खरेदी केलेले आहे, बिलं ग्रामसेवक भाऊसाहेबांकडे दिलेले आहे.
अच्छा.
सरपंच म्हणतो की पैशाची मागणी करतो आम्हाला, पैसे द्या आम्हाला, मग मी सोडतो.
दहा हजाराची मागणी करतो साहेब तो.
आम्ही वैतागून गेलो. त्याच्याकरता आता आम्ही हा निर्णय घेतलेला आहे की आता शेवटी आता उपोषणाला बसणार. सी ओ साहेबांना पण आम्ही याबद्दल आम्ही आता अर्ज दिलेला आहे. त्याचनंतर आपले तालुक्याचे जे आमदार साहेब असतील त्यांना पण आम्ही एक अर्ज दिलेला आहे. सदर आम्ही ह्या तारखेला आम्ही उपोषणाला बसतोय बुवा.
हां हां.
तर त्यांनी आता बघा कशी चौकशी करायची, काय करायची.
ते पथदिवे किंवा एल ई डी लाईट संदर्भात.
आणि यापूर्वी जे बी काही कामं होते सगळे ई टेंडर झालेले होते. ई टेंडर त्यांना कुठल्या बेसवर कॅन्सल केले याचं पण अजूनपर्यंत आम्हाला उत्तर मिळालेलं नाहीच. साहित्य टेंडर म्हणून काम करताय, आमच्या या सगळ्या डुप्लिकेट तोत्या सह्या मारून कामं करताय हुकुमशाहीमध्ये, सगळा भ्रष्टाचार या याच्यावर कशी फास्ट चौकशी व्हावी, लवकरात लवकर त्यांची चौकशी व्हावी, एवढी आमची शासनाकडे.
बरोबर. आणि येत्या काळात किती तारखेला तुम्ही आंदोलनाचा आमरण उपोषणाचा इशारा दिलेला आहे?
आता आम्ही आता आम्ही सव्वीस तारखेला आम्ही चोवीस तारखेला आम्ही बसणार आहे तिथं. चोवीस तारखेपर्यंत आम्ही त्यांना दिलेली मुदत, आम्ही चोवीस फेब्रुवारीपर्यंत आम्ही त्यांची वाट बघणार. चोवीसला आम्ही बसणार उपोषणाला.
बरोबर. जिल्हा परिषद जळगाव समोर.
हो हो.
हे बघा, अशा स्वरूपाचा त्यांनी जिल्हा परिषद जळगाव येथे आमरण उपोषण अशा हेडिंगखाली अर्ज दिलेला आहे लेखी स्वरूपात, आणि ती प्रत आमदार साहेबांना देखील दिलेली आहे. तरी एकूणच वरिष्ठ अधिकारी जिल्हा परिषदाचे जे ग्रामपंचायत विभागाचे वरिष्ठ अधिकारी असतील किंवा संबंधित सिंचन विभागाचे अधिकारी असतील, म्हणजे यांची तक्रार ज्या ज्या विभागाशी निगडीत असेल त्या विभागाचे जिल्हा स्तरावर किंवा पंचायत समिती स्तरावर अधिकारी असतील, कर्मचारी असतील, यांनी याची दखल घेत, विनाविलंब दखल घेत, कारण त्यांनी अल्टिमेटम दिलेला आहे तेवीस फेब्रुवारीपर्यंत त्यांनी बराच प्रदीर्घ कालावधी शासन प्रशासनाला दिलेला आहे, याची दखल घेत जिल्हा परिषद जळगाव आणि पंचायत समिती चाळीसगाव येथील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी यांच्या आमरण उप येऊ घातलेल्या तेवीस चोवीस तारखेच्या आमरण उपोषणाची तात्काळ आणि विनाविलंब दखल घेत यावर विशेष समिती गठीत करून चौकशी करावी आणि झालेल्या चौकशीचा अहवाल त्यांना प्रदान करावा अशी मागणी त्यांच्याकडून होत आहे.